दलबदलू वंचितच्या उमेदवाराचे डिपॉझिट जप्त होणार. हिंगोली विधानसभा मतदारसंघात वंचित आघाडीकडून दलबदलू उमेदवार प्रकाश थोरात यांनी उमेदवारी मिळवली असली तरी त्यांचे डिपॉझिट जप्त होणार असल्याची चर्चा मतदारसंघात सुरू आहे. हिंगोली विधानसभा मतदारसंघात महाविकास आघाडीच्या उमेदवार रुपाली ताई राजेश पाटील, महायुतीचे तानाजी मुटकुळे यांच्यासह रामदास पाटील सुमठाणकर, भाऊ पाटील, प्रकाश थोरात निवडणूक रिंगणात उतरले आहेत. मात्र खरी लढत ही महाविकास आघाडीच्या मशाल या निवडणूक निशाणीवर उभे असलेल्या रुपाली पाटील, तानाजी मुटकुळे आणि अपक्ष उमेदवार रामदास पाटील यांच्यात आहे. भाऊ पाटील आणि प्रकाश थोरात या अपक्ष उमेदवार यांना जनता संपसेल नाकारली असून प्रकाश थोरात यांचे डिपॉझिट जप्त होणार असल्याचे बोलले जात आहे. दलबदलू उमेदवार यांना मतदार वैतागले असून अपक्ष किंवा इतर पक्षाच्या उमेदवार यांना मतदाराकडून फारसा प्रतिसाद मिळत नाही, हेही तेवढेच खरे आहे. अपक्ष उमेदवार यांच्यात रामदास पाटील यांना विधानसभा मतदारसंघात उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. त्याचप्रमाणे रुपाली पाटील आणि रामदास पाटील यांच्यातच खरा सामना होणार असल्याचे चित्र असून इतर उमेदवारांना जनता वैतागली आहे. भाजपा उमेदवार मुटकुळे यांनाही ही निवडणूक कठीण जाणार असून त्यांची हॅटट्रिक रोखणार असल्याची चर्चा मतदारात जोरात सुरू आहे. चंद्रकांत वैद्य, मुख्य संपादक, हिंगोली.